नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणा कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये अशा काही व्यक्तींचा जीवन परिचय करून घेत असतो ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. आज आपण वारकरी संप्रदायातील एक संत, संत नामदेव यांची जीवनगाथा ऐकणार आहोत. नामदेवांनी शतकोटी अभंग रचण्याची प्रतिज्ञा केली होती असं म्हटलं जातं. तथापि त्यांना ती पूर्ण करता आली नाही. नामदेवाचे पाचशे किंवा सहाशे अभंग आज उपलब्ध आहेत. नामदेव गाथेमध्ये असलेले पुष्कळसे अभंग नामदेवाचे वाटत नाही. नामदेव गाथेत या विष्णुदास नाम्याचे तसेच नामदेवांचे अभंगही अंतर्भूत आहेत. संत नामदेव हे महाराष्ट्रातील वारकरी संत कवी होते. त्यांचे आडनाव रेयकर असे होते. मराठी भाषांमधील सर्वाधिक जुन्या काळातील कवींपैकी एक म्हणून संत शिरोमणी नामदेव महाराज यांना ओळखलं जातं. संत नामदेवांनी वज्रभाषांमध्येही काव्य रचले. शिखांच्या गुरु ग्रंथ साहिबातले चरित्रकार, आत्मचरित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक होते. त्यामुळे पंजाबी मंडळी तसेच संबंधित मंडळी आज देखील त्यांच्या जन्मस्थानाचा नरसी नामदेव या गावाचा विकास करण्यासाठी धडपडत आहेत. संत नामदेव वारकरी संप्रदायाच्या ज्ञानदेवादी श्रेष्ठ संत कवींपैकी एक. पित्याचं नाव दामशेटी आणि आईचं नाव गोणाई.
नरसी बामणी हे त्यांच्या घराण्याचं मूळ गाव असं सांगितलं जातं, पण हे गाव नेमकं कुठलं ह्याबद्दल अभ्यासात एकमत नाही. कराडजवळील नरसिंगपूर हेच ते गाव असावे असं सगळ्यांचं एकमत आहे. नामदेवांचा जन्म नरसी बामणी ह्या गावचा. त्यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर बाराशे सत्तर रोजी झाला. नामदेवाच्या वडिलांचे नाव दामाशेट्टी, आई गोणाई आणि बहीण आऊबाई असा त्यांचा परिवार होता. अकराव्या वर्षी त्यांचे लग्न राजाईंशी झाले. नारायण, महादेव, गोविंद, विठ्ठल अशी त्यांची मुले होती. लिंबाई ही त्यांची मुलगी. अगदी लहानपणापासूनच नामदेव विठ्ठलमय झाले होते. पांडुरंगच त्यांचं सर्व काही होता. आई, बाप, सोयरा, सखा, गुरु, देव, स्वामीही तोच होता. विठ्ठलाशी ते संवाद साधत. या बालभक्ताच्या हट्टापायी विठ्ठलाने दुधाचा नैवेद्य सेवन केला अशी प्रसिद्ध कथा आहे. पुढे दगडाचा देव बोल नाही अशी आपल्या अभंगातून ग्वाही देणाऱ्या नामदेवांनी लहानपणीच आध्यात्मिक क्षेत्रात मोठाच अधिकार प्राप्त केला होता, एवढं मात्र यातून नक्की म्हणता येईल. संत गोरा कुंभार यांच्याकडे तेरढोकी येथे निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई, संत नामदेव, चोखामेळा, विसोबा खेचर आदी संतांचा मेळा जमला होता. याच प्रसंगी संत ज्ञानेश्वरांच्या विनंतीवरून गोरोबा काकांनी उपस्थितांच्या आध्यात्मिक तयारीविषयी आपलं मतप्रदर्शन केलं होतं. या प्रसंगानंतरच संत नामदेवांना विसोबा खेचर हे आध्यात्मिक गुरु म्हणून लाभले. स्वतःला नामयाची दासी असं म्हणणाऱ्या संत जनाबाई या त्यांच्या परिवारातील एक सदस्य होत्या. संत नामदेवांची अभंग गाथा प्रसिद्ध आहे. यामध्ये सुमारे अडीच हजार अभंग आहेत. त्यांनी शौरसेनी भाषेत काही अभंग रचना केल्या आहेत. यामध्ये सुमारे एकशे पंचवीस पदं त्यांनी रचली आहेत. त्यातील सुमारे बासष्ट अभंग शीख पंथाच्या गुरुग्रंथ साहेबमध्ये गुरुमुखी लिपीत घेतलेले आहेत. याला नामदेवजी की मुखबाणी म्हणून देखील ओळखलं जातं. नामदेव उत्तर भारतात गेले असल्याची प्रमाणे अनेक प्रकारे मिळतात. विशेषतः पंजाबातील त्यांच्या वास्तव्याची व कार्याची जाणीव आजही ठळकपणे मिळते. नामदेवजी की मुखबाणी म्हणून प्रसिद्ध असलेली नामदेवांची हिंदी भाषेतील एकसष्ट पदे शिखांच्या ग्रंथ साहिबात अंतर्भूत आहेत. त्यातील तीन विवक्षित पदे अन्य कवींचे आहेत असं एक मत आहे. नामदेवांच्या हिंदीवर मराठीची छाप तर आहेच, परंतु वज्र, अवधी, राजस्थानी अशा भाषांचेही संस्कार आहेत. व्रजादी भाषा बोलणाऱ्या प्रदेशात त्यांचं वास्तव्य झाल्याचं आणि त्यांनी ह्या भाषा निदान काही प्रमाणात आत्मसात केल्याचं हे द्योतक आहे.
नामदेवांची सुमारे सव्वाशे हिंदी पदेही आत्ता उपलब्ध झालेली आहेत. विष्णुस्वामी, बहोरदास किंवा बोहरदास जाल्लो, लब्धा, केसो कलंदर किंवा कलधारी यांसारखे अनेक शिष्य नामदेवांना पंजाबात मिळाले. त्यापैकी जाल्लो किंवा जालन या सुतारासारखे काही शिष्य नामदेवांसोबत पंढरपूरला देखील आले. केसो कलधारी ह्याने भावलपूर संस्थानात भागवत धर्माची ध्वजा फडकवली. तेथे कलधारी की गद्दी या नावाने प्रसिद्ध असलेला त्यांचा आश्रम तसेच त्यांची समाधी देखील आहे. नामदेवांची अनेक मंदिरे आज पंजाबात पाहावयास मिळतात. पंजाबातील गुरुदासपूर जिल्ह्यात घुमान किंवा घोमान या गावी असलेले मंदिर गुरुद्वारा बाबा नामदेवजी म्हणून प्रसिद्ध आहे. नामदेवांचे शिष्य बोहरदास यांनी हे मंदिर उभारले आहे असं म्हटलं जातं. संत नामदेवांनी आदी, समाधी व तीर्थावळी किंवा तीर्थावली या गाथांमधून तीन अध्यायातून संत ज्ञानेश्वरांचं चरित्र सांगितलं आहे. कीर्तनात अनेक चांगल्या ग्रंथांचा उल्लेख असे. यावरून ते बहुश्रुत व अभ्यासू असल्याचं लक्षात येतं. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग अशी त्यांची योग्यता होती. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हे त्यांच्या आयुष्याचं ध्येय होतं. भागवत धर्माचे एक आद्य प्रचारक म्हणून संत नामदेवांनी संत ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधीनंतर सुमारे पन्नास वर्ष भागवत धर्माचा प्रचार केला. प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची भावनिक एकात्मता जपण्याचं अवघड काम त्यांनी केलं. पंजाबमधील शीख बांधवांना ते आपले वाटत. शीख बांधव त्यांना नामदेव बाबा म्हणून त्यांचं गुणगान करत. पंजाबातील शबद कीर्तन व महाराष्ट्रातील वारकरी कीर्तन यात विलक्षण साम्य आहे. घुमान येथे शीख बांधवांनी त्यांचं मंदिर उभारलं आहे. भगवत भक्तांच्या व साधुसंतांच्या चरणधुळीचा स्पर्श व्हावा म्हणून पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी पायरीचा दगड होण्यात त्यांनी धन्यता मानली. संत नामदेव हे कीर्तन करत भारतभर फिरले. संत नामदेवांनी उत्तर भारतात तब्बल चोपन्न वर्ष समाज जागृतीसाठी आध्यात्मिक कार्य केलं. अवघ्या महाराष्ट्रात ज्ञानदेव नामदेवाबरोबरच आध्यात्मिक भक्तिगंगेत पुढे एकनाथ, तुकाराम, रामदास हे देखील सामील झाले आणि या पंचसंत कवींनी अज्ञानी मनात ज्ञानाचे दीप प्रज्वलित करण्याचं मौलिक काम केलं. त्यानंतर नामदेवांनी महाराष्ट्रापासून ते पंजाबपर्यंत भागवत संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार देखील केला. त्यांनी गुजरात, सौराष्ट्र, राजस्थान, पंजाब असा प्रवास करीत कीर्तनाद्वारे भागवत संप्रदायाचं प्रबोधन केलं.
राजस्थानातील जयपूर, भरतपूर, बिकानेर, अलवर अशा मोठ्या शहरातून नामदेवांची मंदिरं आहेत. तसेच त्यांच्या नावांच्या शाळा देखील बांधल्या गेल्या आहेत. राजस्थानमध्ये अठरा जिल्ह्यातील बावन्न गावांमधून नामदेवांची मंदिरं आजही पाहायला मिळतात. सातशे वर्षांपूर्वी नामदेवांनी भारतभर धर्मकार्य केलं, ही खरोखर आश्चर्याची गोष्ट आहे. संत नामदेवांनी आदी तीर्थावळी व समाधी अशी त्रिखंडात्मक चरित्रकार रचना संत ज्ञानेश्वरांच्या जीवनावर केली आहे आणि आद्य पद्य चरित्रकार म्हणून संत नामदेवांचा गौरव केला गेला. संत ज्ञानदेवांना समकालीन असलेले संत नामदेव यांनी तर भागवत धर्माची पताका महाराष्ट्राबाहेर द्वारका, मारवाड, बिकानेर, मथुरा, हरिद्वार, पंजाबपर्यंत फडकवली. पंढरपुरातील विठ्ठलाच्या परिसरात सीमित झालेल्या भक्ती केंद्राला त्यामुळे व्यापक क्षेत्र मिळालं. संत नामदेवांचं नामदेवांची गाथा म्हणून असलेल्या साहित्यामध्ये एकूण दोन हजार तीनशे सदोतीस अभंग आहेत. अशा या थोर संताने म्हणजेच नामदेवांनी ऐंशी वर्षांचं वय झाल्यानंतर इहलोक सोडून जाण्याचं ठरवलं. आषाढ शुद्ध एकादशी शके बाराशे बहात्तर रोजी विठ्ठलापुढे जाऊन आज्ञा द्यावी अशी विनंती त्यांनी केली. त्यानंतर आषाढ वद्य त्रयोदशी शके बाराशे बहात्तर या दिवशी त्यांनी पंढरपूर येथे विठ्ठल मंदिराच्या महाद्वारात समाधी घेतली. विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या सर्व संत सज्जनांची धूळ आपल्या मस्तकी लागावी ही त्यांची इच्छा असल्यामुळे महाद्वाराच्या पहिल्या पायरीखालीच हे समाधीस्थान तयार करण्यात आलं होतं. तीन जुलै तेराशे पन्नास रोजी संत नामदेवांनी समाधी घेतली. तर मित्रांनो, आज या महाराष्ट्रातील थोर संत नामदेवांचा स्मृती दिन आहे. त्याच निमित्ताने Radio M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. तर मित्रांनो, संत नामदेव यांच्याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र आमच्या स्पॉटीफाय म्युझिक ॲप किंवा मग अँकर एफ एम गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता, तेही अगदी मोफत. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका विशेष व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित रहा आणि हो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.